भारतीय जनता पार्टीनं शनिवारी बहुमत सिद्ध करावं असा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. काय म्हणाले सर्वोच्च न्यायालय या संदर्भात आमचे Delhi चे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांनी सर्वोच्च न्यायालयातील वकील दिलीप तौर यांच्याशी केलेली खास बातचीत पाहूयात.
सर्वोच्च न्यायालयातील वकील ॲडव्होकेट दिलीप तौर आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आज जो महत्त्वाचा निकाल झालेला आहे त्या संदर्भामध्ये. तौर साहेब, मला अगोदर सांगा की आज महत्त्वाचा निकाल झालेला आहे आणि उद्या 4 वाजता म्हणजेच की 24 तासाच्या आतमध्ये फ्लोअर टेस्ट करावा लागणार आहे, बहुमत सिद्ध करावा लागणार आहे.
पिटिशनमध्ये नोटीस इश्यू करणं, संध्याकाळी मिडनाईटला 1:30 वाजता हिअरिंग घेणं, 3 तास त्यांना ऐकून परत त्यावर नोटीस इश्यू करून परत फ्लोअर टेस्ट 24 तासाच्या आत म्हणजे उद्या 4 वाजेपर्यंत फ्लोअर टेस्टला ऑर्डर करणं म्हणजे हे खूप एक्स्ट्राऑर्डिनरी आहे आणि मला वाटतं की हा खूप मोठा रिलीफ आहे काँग्रेसला.
अच्छा, पण याच्यामुळं घोडेबाजार हा रोखता येईल का, थांबता येईल का, काय होतं?
नाही, हे बघा, जर तुम्ही तसं प्रोव्हिजन जर बघितली, सरकारी कमिशननुसार 30 दिवसाचा पिरियड दिलेला आहे मेजॉरिटी सिद्ध करण्यासाठी. ती आहे लीगल प्रोव्हिजन, म्हणजे लीगल कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन नाही आहे ती, परंतु सरकारी कमिशननी जे काही मार्गदर्शक तत्वे दिलेले आहेत त्यानुसार आहे 30 दिवसाचा पिरियड. तसं पाहायला गेलं तर यांना 24 तासातच मेजॉरिटी प्रूव्ह करायला सांगितली, त्यामुळं हा खूप मोठा रिलीफ आहे काँग्रेससाठी.
अच्छा, सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या महत्त्वाच्या विषयावर, मुद्द्यावर जो आहे तो प्रकाश टाकलेला आहे आपल्याला असं वाटतं? कारण मागणी पण अशी करण्यात आली होती की सिक्रेट बॅलेटनं, गुप्त मतदान पद्धतीनं मतदान केलं जावं म्हणून.
कोर्टाचं एकच प्रथमदर्शनी मत आलं की याला हे सगळं थांबवायचं असेल तर मेजॉरिटी सिद्ध लवकरात लवकर करायला लावणं, फ्लोअर टेस्ट लवकरात लवकर घेणं. जो क्वेश्चन ऑफ लॉ उपस्थित केलेला आहे पिटिशनमध्ये तो क्वेश्चन ऑफ लॉ नंतरही डिसाईड करण्यात येईल आणि त्यात वेगवेगळ्या गोष्टी पण आहेत, जसं की घटनापीठाचा ऑलरेडी अरुणाचल प्रदेशच्या केसमध्ये ऑलरेडी जजमेंट आहे आणि हा इश्यू अजून फायनली डिसाईड झालेला नाही आहे. त्यानंतर 2 जजेस बेंचचे जवळजवळ 8 ते 10 जजमेंट सुप्रीम कोर्टचे याच्याशी संदर्भात आहेत. त्यामुळे हा विषय पुन्हा कॉन्स्टिट्यूशन बेंचकडे जाऊ शकतो आणि त्याला खूप वेळ लागू शकतो, म्हणून कोर्टाने हा आजचा निर्णय दिलेला आहे.
राज्यपालांचे अधिकार, राज्यपालांना जे कलमाने अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारांचा वापर राज्यपालांनी केला होता. मग अशा वेळी ज्या राजकीय पक्ष आहेत संशय व्यक्त करणं काय वाटतं की, आणि ते संशय व्यक्त करून पुन्हा कोर्टामध्ये?
खरं तसं बघायला गेलं तर यासाठी दोन्हीही जे भारतातले मूळ पक्ष आहेत, भाजप आणि काँग्रेस, हे याला जबाबदार आहेत ह्या परिस्थितीला. भारतीय कॉन्स्टिट्यूशनची निर्मिती झाल्यानंतर आर्टिकल 163 जो आलेला आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये, ज्याने राज्यपालाला अधिकार दिलेले आहेत मुख्यमंत्री नेमण्याचे, तुम्ही जर हे आर्टिकल बघितलं तर याच्यामध्ये कुठली प्रोव्हिजन नाही आहे. त्रिशंकू जर अशी परिस्थिती आली तर राज्यपालांनी काय केलं पाहिजे, कोणाला अगोदर बोलावलं पाहिजे, कोणाला दुसऱ्यांदा बोलावलं पाहिजे, असं काहीही घटनेमध्ये नाही आहे. आपले हे जे लॉ मेकर्स आहेत, आपले जे काही दोन मोठे पक्ष आहेत, हे दोन्ही मोठे पक्षांचं सरकार इथं कित्येक वेळा आहे सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये, त्यांनी कधीही आर्टिकल 163ला अमेंड करायचा प्रयत्न केला नाही? मग त्यांनी मुद्दामून अशी सिच्युएशन ठेवली का दोन्ही पक्षांनी की याचा आपल्याला पुन्हा कधीही उपयोग करता येईल?
अच्छा, आणखीन या निकालामध्ये एक स्पष्टपणे दिसून आलेलं आहे की मुख्यमंत्री झाल्यानंतर येडियुरप्पा यांनी जे निर्णय घेतले होते त्या निर्णयाला सुद्धा कोर्टानं स्थगिती दिलेली आहे आणि सांगितलेलं आहे की जोपर्यंत बहुमत निश्चित होत नाही तोपर्यंत कोणताही निर्णय घेऊ नये म्हणून.
हा, नाही, फक्त पॉलिसी डिसिजन तोपर्यंत घेऊ नये. आणि हे लॉजिक म्हणजे हे चांगली ऑर्डर आहे, कारण कोर्टाला तसं बॅलन्स ठेवावंच लागतं की कोर्टाने जर फ्लोअर टेस्टसाठी त्यांना निमंत्रित केलेलं आहे तर तोपर्यंत त्यांनी कुठलाही पॉलिसी डिसिजन घेतलं नाही पाहिजे. याच्या पाठीमागचं असंच एकच कारण आहे की त्यांनी कुठलीही जी व्यवस्था आहे तिला नियंत्रणात ठेवलं नाही पाहिजे.
जर बहुमत सिद्ध करण्याची जर वेळ आली असेल आणि जर बहुमत जर सिद्ध करता आलं नाही तर मग पुन्हा आणखीन भाजपकडे कोर्टामध्ये येण्याचा मार्ग मोकळा.
नाही, अजिबात नाही. जर त्यांना मेजॉरिटी सिद्ध करता नाही आली तर जी आता आफ्टर पोल अलायन्स जे आहे काँग्रेस आणि JDS, त्या दोघांनाही ती ऑपॉर्च्युनिटी मिळेल आणि ते त्यांची मेजॉरिटी सिद्ध करू शकतील.
Ramraj Shinde, Zee Media, Delhi.
तर या संदर्भात आपण अधिक चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आहेत. प्रताप, येडियुरप्पा यांची प्रतिक्रिया आपण काही वेळापूर्वी ऐकली. हा नेमका आत्मविश्वास कुठला आहे? नेमकं असं भाजपकडे काय आहे ज्या बळावर भाजपकडून सांगितलं जातं की उद्या 4 वाजता बहुमत सिद्ध केलं जाईल? नेमक्या काय घडामोडी तिथे कर्नाटकमध्ये भाजपच्या गोटात सुरू आहेत?
आपण सुरुवातीपासून पाहतो की येडियुरप्पांची बॉडी लँग्वेज ही नेहमी सकारात्मक दाखवण्याचा प्रयत्न करतात.
हम्म हम्म
पण आता जी प्रतिक्रिया थोड्या वेळापूर्वी दिलेली आहे ते आम्ही फ्लोअरवर आमची मेजॉरिटी प्रूव्ह करू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. त्या व्यतिरिक्त ते काही बोलायला तयार नाही आहेत. आणि आता प्रकाश जावडेकर असतील आणि त्यांची एका हॉटेलमध्ये बैठक सुरू आहे, त्या बैठकीत आता नेमक्या कशा प्रकारे व्यूहरचना आखले जातील हे पाहणं सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे. सिद्धरामय्या यांची प्रेस कॉन्फरन्स सुरू आहे. त्यांनी राज्यपालांच्या ह्या सगळ्या कृतीवर आक्षेप नोंदवलेला आहे की कमी वेळेत तुम्ही जरी भाजपला पहिला क्रमांकाचा पक्ष म्हणून जर त्यांना संधी दिली होती तर त्यांना इतका वेळ वाढून का दिला, आणि दुसरी गोष्ट गोव्यामध्ये वेगळा न्याय आणि इकडे वेगळा न्याय असं का केलात.
हम्म
त्यामुळं एकूण आम्ही जो विषय मांडलेला होता ते सुप्रीम कोर्टानं स्वीकारलेला आहे. त्यामुळं आम्हाला या क्षणाला थोडासा दिलासा मिळाला अशा प्रकारची प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. पण दुसरीकडे आता आपण बघतो की भाजपाच्या आमदारांची जुळवाजुळव सुरू झालेली आहे, कारण भाजपचे 104 आमदार आहेत, ते इतर आमदारांना गळ टाकण्याचा प्रयत्न करतात, भाजपचे नेते इतर आमदारांना गळ टाकण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांच्या हाताला किती काय लागेल हे सांगता येत नाही आहे.
हम्म हम्म
मिशन कमळ हे 2008ला जे राबवलं होतं त्या पद्धतीच्या व्यूहरचना आत्ताच्या घडीला भाजपला राबवणं शक्य नाही आहे. आता त्यांना विनंती करून, रिक्वेस्ट करून काही आमदार फुटतात का याचीच वाट पाहावी लागणार आहे. तरी सुद्धा भाजपच्या नेत्यांचा हा जो हे आहे की आत्मविश्वास की आम्ही आमच्या फ्लोअरवर आमचं बहुमत सिद्ध करू, तो बेस एकमेव आहे. जे लिंगायत समाजाचे आमदार आहेत त्यांनी आधी येडियुरप्पा यांना शब्द दिलेला असणार आहे कदाचित, आणि त्याच्यामुळंच ते म्हणतायत की आम्ही आमचं बहुमत सिद्ध करू. पण इतकं सोपं नाही आहे, कारण आता त्या सगळ्या आमदारांना काँग्रेस आणि जेडीएसनं घेऊन गेलेल्या आहेत. त्या ठिकाणी उघड उघड पद्धतीनं दिसणार आहे की कोणता आमदार कोणत्या बाजूला गेला, त्यामुळं ती रिस्क किती आमदार घेऊ शकतील हा सगळ्यात कळीचा मुद्दा आहे. 2-3 आमदार जे आहेत ते रिस्क घ्यायला तयार आहेत, उघडपणे भाजपच्या म्हणजे येडियुरप्पांना मतदान करायला तयार आहेत, पण बाकीचे आमदार ते धाडस दाखवतील का आणि त्या बाजूला जातील का याच्याबाबत प्रश्नचिन्ह आहे. एकूणच काँग्रेस असेल किंवा जेडीएस असेल, सध्या कॉन्फिडन्स असली तरी आतल्या अंगाने थोडंसं भीतीदायक वातावरण त्यांच्यामध्ये पण आहे, कारण काही आमदारांनी जर पलटी मारली तर कदाचित येडियुरप्पा हे सुद्धा त्या ठिकाणी आपलं बहुमत सिद्ध करू शकतात, याची जाणीव काँग्रेसला आणि जेडीएसला आहे आणि त्यामुळंच त्यांनी या सगळ्या आमदारांना कर्नाटकपासून दूर नेऊन ठेवलेलं आहे. आता बहुमत सिद्ध करायला त्या सगळ्या आमदारांना आणल्यानंतर काही त्यांच्याशी पुन्हा कॉन्टॅक्ट होतात का, कुठल्या विविध माध्यमातून तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जातो का, हा सगळा कळीचा मुद्दा आहे. एकूणच पाहतो की सगळा संपर्क जो आहे तो संपर्क थांबवण्यासाठी काँग्रेसनं आणि जेडीएसनं जो प्रयत्न केला होता त्याच्यामध्ये ते यशस्वी झालेले आहेत. पण इकडे बेंगलोरला पोहोचायच्या आधी आमदार काही डिलिंग झाला असेल किंवा काही चर्चा झाली असेल, काही आव्हानं केली असतील तर त्याबाबत मात्र कुठल्या प्रकारची माहिती स्पष्टपणे मिळू शकत नाही. सध्याच्या घडीला काँग्रेसचे 2 आमदार उघडपणे भाजपच्या बाजूने आहेत, तर एक आमदार छुप्या पद्धतीने भाजपच्या बाजूने झुकलेला पाहायला मिळतोय.
अगदी बरोबर प्रताप, वरवर जरी दिसत असलं की काँग्रेसला दिलासा मिळालेला आहे आजच्या निकालानंतर, तरी सुद्धा काँग्रेस आणि जेडीएसच्या गोटात सुद्धा दडपण वाढलेलं आहे. उद्या दुपारी 4 वाजता नेमकं काय घडतंय याकडेच आता सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.